नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत श्री त्रिशुंड गणपती मंदिर, सोमवार पेठ, पुणे येथे. तर मित्रांनो, हे मंदिर 18व्या शतकातील असून संपन्न गोसावी भीमगिरीजी यांनी 26 ऑगस्ट 1754मध्ये या मंदिराचे कामाला सुरुवात केली. हे मंदिराचे काम 1754 ते 1770 या दरम्यान चालू होते. तर ह्या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे मित्रांनो, या मंदिराचे तळघर वर्षातून एकचदा ओपन केले जाते, ते म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया.
बाहेरून जर का हे मंदिर आपण बघितले तर हे मंदिर शंकराचे मंदिर आहे असे आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत प्रवेशद्वारजवळ. रात्रीचे 1 वाजून 11 मिनिटं झाले आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्याला बाप्पांचे दर्शन होणार आहे. तर तुम्हाला दिसून येत असेल की गणपती बाप्पांचे मंदिर हे आमच्या समोरच आहे आणि मंदिराच्या समोर जागा कमी असल्यामुळे इथेही रांगा लागल्या आहेत. बाहेर जितकं सुंदर हे मंदिर आहे त्यापेक्षा जास्त आतून ह्याची सुंदरता जास्त दिसून येते. तर मंडळी, इथं अतिशय छान कलाकृती तुम्हाला दिसत असेल. एक देवीची मूर्ती आहे, त्या बाजूला दोघंही हत्ती आहे. त्यानंतर खाली जर बघितलं तर गणपती बाप्पांची प्रतिमा तुम्हाला दिसत असेल. इथं उजवीकडे सोंड आहे, खाली शक्तिपीठ दिसतंय. तर आता आम्हाला दर्शन करायचे आहे मित्रांनो. रात्रीचे 1 वाजून 25 मिनिटांना आपल्याला बाप्पांचे दर्शन झाले. तर मित्रांनो, हा तळघरामध्ये जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे. जाण्या आणि येण्यासाठी एकच मार्ग असल्यामुळे थोडा उशीर होत आहे. तर मंडळी, हा आहे तळघरामध्ये जाण्यासाठी भुयारी मार्ग. भुयारी मार्गामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांना पाठवू शकत नाही, कारण की तेथेही जागा कमी असल्यामुळे आपण 50 ते 100 लोकांना पाठवून ते जोपर्यंत त्यांचे दर्शन होत नाही आणि तोपर्यंत ते परत येत नाही तोपर्यंत आपण इथं वाट बघू. रात्रीचे 1 वाजून 31 मिनटं झाले आहे.
श्री त्रिशुंड गणपती मंदिरात मंदिराचे संस्थापक महंत श्री दत्तगुरू गोस्वामी महाराज म्हणजेच दलपतगिरी गोस्वामी यांची समाधी आहे. तर आता आपण आलो तळघरमध्ये. तर तुम्हाला दिसत असेल की इथं गुडघ्याबरोबर पाणी आहे. इथं जिवंत झरे असल्यामुळे इथं 12ही महिने पाणी असते. तर मंडळी हे बघा, हे दव रूपात जिवंत झऱ्याचे पाणी तुम्हाला दिसून येत असेल. तुम्ही हे पिऊन बघितले का? हे अतिशय गोड आणि अमृतासारखे असे प्यायला एकदम गोड आहे. तर तुम्ही नसाल पिला तर पुढच्या वर्षी नक्की पिऊन बघा. आणि समाधीचे इथं आपण व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण तिथं गर्दी जास्त असल्यामुळे आणि जागा कमी असल्यामुळे शक्य झाले नाही.